नको नको, क्लासला नाही गेलं ना तर क्लासच्या मॅडम मारतात आणि घर राहिलं तर घरचे मारतात. मला नुसतं रोबोट सारखंच वागवतात रे. मला असं स्वतःच्या मनाने जगताच येत नाही. हे बघ ना, सकाळी सात ते बारा शाळा, जेवण करायचं, मग सगळे क्लास करायचे, मग रात्री नऊलाच घरी येतो मी. मला खेळायला चान्सच देत नाही रे घरचे.
दे इकडे दे. आता ट्युशनला जायचा, चांगला अभ्यास करायचा.
दीदी, पण मला आज खेळायला जायचं होतं.
काय ठेवलं रे त्या खेळामध्ये? हा, अरे अभ्यास केला ना तर चांगल्या पदावर जाशील. खेळून पाहिलं ना काय होतं? त्या लालाला बघितलंस कसा टुक्कार झालाय तो. घे,
पण दीदी आज नाही जायचं ना मला.
अभ्यास करायचं सांगितलं ना, चांगलं शिकायचंय ना. आणि हा हे घे तुला नवीन पेन, हँडरायटिंग नीट काढायची. हा, त्या मॅडम मला बोलत होत्या, तुझ्यामुळे मला ऐकावं लागतं. नीट अभ्यास करायचा, ते गेम बिम बाजूला ठेवायचं. जा चल लवकर आता.
दीदी पण बॅग लय जड झाली ना.
काहीच नाही ही, आम्ही याच्यापेक्षा जड जड घेऊन जायचो. आणि अभ्यास करायचा तर हे जड थोडंसं झेलावंच लागेल. जा, चांगला अभ्यास कर.
मस्त जेवण झालं, आता जातो खेळायला आणि सगळं जेवण जिरवून येतो. ए सौर्या, अरे कुठं चालला?
अरे दीदीने आणि मम्मीने नवीन ट्युशन लावलंय मला.
कोणती ट्युशन?
मॅथ्सचं.
अरे अशी किती ट्युशन लावले तुला?
पहिले तीन होते, आता चार झाले.
बाबू चार चार.
अरे लाल्या, मला जायचीच इच्छा नाही रे.
हा अरे मग एक काम कर ना, आपण दोघे ना कुठेतरी लपू.
हा.
आणि मग तुझा क्लास सुटला ना मग तुझा घरी निघून.
नको नको, क्लासला नाही गेलं ना तर क्लासच्या मॅडम मारतात आणि घर राहिलं तर घरचे मारतात. हे लाल्या, हे दप्तर तर बघ किती जड आहे. अरे मला नुसतं रोबोट सारखं वागवतात रे. मला असं स्वतःच्या मनाने काहीच करता येत नाही. मला असं झालंय ना, या जगात येऊनच पाप केलंय. अरे शाळेत गेलं तर शाळेतही मारतात, क्लासला गेलं तर क्लासलाही मारतात, आणि घरी राहिलं तर घरचे पण मारतात. तर कुठं जायचं हेच नाही माहित मला. चल जातो मी, नाही तर त्या ट्युशनच्या मॅडम मारतील मला. चल.
याला अशेन तर सौर्या मरून जाईल. ताईलाच सांगतो. ताईडे,
काय रे?
मला ते सौर्याकडे बघून लय वाईट वाटायला ग.
कशाचं रे?
अगं तो मला रस्त्यात भेटला होता.
हा.
तो म्हणत होता की मला चार चार पाच पाच क्लास लावले, मला खेळायलाच जाऊ देते नाही, अं, माझ्या घरच्यांनी एवढं डिप्रेशन टाकलंय म्हणे माझ्यावर, असं तसं लय काय काय सांगत होता.
हा,
मला लय वाईट वाटत होतं. तो असं म्हणत होता मला जगायचीच इच्छा नाही राहिली म्हणून, मी का जगात आलो या असं म्हणत होता.
पण मी लय सुखी आहे की मला तुझ्यासारखी बहीण आहे मला समजून घेणारी, आई वडील आहे चांगले मला समजून घेणारे. तू एक काम करशील का, त्याच्या बहिणीला जाऊन सांगते का का त्याचे एक दोन क्लास तरी कमी कर म्हणा.
हं? सांगते मी, तुझा खेळ मी बोलते.
हां, आमचं तिथे ऐकतच नाही, पण तुझं तरी ऐकल. तू ही चांगली मैत्रीण ना.
हो सांगते मी, तुझा खेळायला मी बघते.
हां.
काय ग स्वाती?
काय ग रुपाली, झाले का काम आवरून सगळे?
झाले. तुझ्याशी बोलायचं होतं थोडंसं.
माझ्याशी बोल ना.
हं. तुला असं नाही वाटत का ग सौरभ खूप लहान आहे?
का ग असं का म्हणते?
तुम्ही त्याला एवढे ट्युशन्स लावले, तो सकाळी सहा वाजता जातो, रात्री नऊ वाजता घरी येतो. अगं तो खेळतो कधी?
अगं खेळामध्ये वेळ जाऊ नये म्हणूनच तर लावलेत ना ट्युशन. आणि आत्ता अभ्यास केला तर पुढे जाऊन तो काहीतरी मोठ्या पदावर जाईल ना.
मी तर ऐकले तुम्ही त्याला चार चार ट्युशन लावल्या म्हणे.
हो.
अगं हो काय, तुम्ही जर त्याच्यावर एवढं प्रेशर टाकलं तो कधी खेळणार कधी? जो असं खेळलाच नाही, नुसता अभ्यास एका अभ्यास केला तर त्याच्यात फिलिंग्स राहतील का? तर त्याला आनंद काय हे कळणार ना, दुःख काय हे कळणार, नुसता रोबोट सारखा वागणार तो. तुम्ही त्याच्यावर एवढं प्रेशर टाकताय ना की तो एखाद दिवशी डिप्रेशन मध्ये जाईल हे कळतंय का तुम्हाला? तुम्ही त्याचं बालपण हिरावून घेताय. अगं देवाने दिलेली एवढी छान गोष्ट आहे ती, ती बालपण परत परत जगायला नाही भेटत ग. तुम्ही त्याला जगू द्या. त्याला काय व्हायचंय, त्याची काय स्वप्न आहेत, कधी विचारलंय त्याला?
नाही ग, पण आता कळतंय की आपण आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी त्यांच्यावर अभ्यासाचं ओझं लादतो. पण रुपाली, आता मी आई वडिलांना नक्की समजावून सांगेल की त्याला अभ्यास तर करूच द्या, पण त्याचबरोबर त्याचं बालपणही जगू द्या. आपल्या इच्छेमुळे मुलांच्या पाठीवर ओझे लादू नका
त्यांना त्यांचं बालपण जगू द्या
आम्ही अभ्यासही करू आणि खेळूही.
आम्हा लहान मुलांना समजून घ्या.
आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.
आणि कमेंटही करा. धन्यवाद.
धन्यवाद.